तुम्हाला कुणी काही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
प्रथमतः जय महाराष्ट्र, जय भीम. मी प्रभाग क्रमांक 22 मधून अधिकृत उमेदवार नितीन नागनाथ गायकवाड, त्याचप्रमाणे सुधीर बाबुराव संगेपाळ, मग त्यानंतर अनिताताई उमेश बक्कानवरे, मग त्यानंतर अंजुताई गजानन गायकवाड. हे कालपर्यंत आम्ही पूर्ण प्रभाग जेव्हा फिरत होतो त्यावेळेस लाडकी बहिणींचा इतका सुंदर प्रतिसाद आम्हाला मिळाला, त्यामुळे आमचंही इतकं मनोबल वाढलेलं आहे. तरी आता तुम्ही पाहतच असाल की किती लोक माझ्यासोबत, बहिणी एकनाथ भाईंसोबत जसं बहिणी आहेत ना, तशा आमच्या दोन भावांसोबत आणि या दोन माझ्या ताईंसोबत हे सगळ्या लाडक्या बहिणी उभ्या आहेत. आज फक्त पदयात्रा प्रत्येकांना आपण रोड टू रोड असं पदयात्रा काढायचं नियोजन केलेलं आहे. संध्याकाळी एखादं कॉर्नर बैठक आहेत. लाडक्या बहिणीमुळं प्रत्येकांचे धाबे दणाणलेले आहेत. जे एकनाथ भाईंनी जे काम केलेलं आहे त्यामुळं आम्हाला इतकं सुंदर प्रतिसाद ह्या प्रभागात मिळत आहे की सध्याला आम्ही सर्वात पुढे चाललेलो आहोत. विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला बोलतो, मी प्रभागात फिरत असताना काही ठिकाणी ड्रेनेज फुटलेल्या होत्या, काही ठिकाणी रस्ते नव्हते, काही ठिकाणी लाईटी नव्हत्या. त्या माझ्या बहिणींना एवढा त्रास होत होता. मी त्यांना प्रत्येकांना शब्द, मी नाही आम्ही चौघांनी शब्द दिलेला आहे तिथं की आम्ही निवडून आल्यानंतर प्रथम प्रायोरिटी त्यांना त्यांच्या कामाबद्दल, त्यांचं कुठलंही काम असू दे, आम्ही प्रत्येक जण आमचा पर्सनल नंबर त्यांना देऊन आलेला आहे. तुमचं कुठलंही काम असू द्या, आम्ही आवर्जून ते पहिला प्रायोरिटी त्याला देणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.